नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाळीचं पीठ आणि रवा आणि याचे अर्धे अर्धी वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी रवा असं घेतलेलं आहे आणि आपण त्यांचा आज आपल्याला पाच मिनिटात असे आपल्याला ढोकळे बनवायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीचे आहे. आपण अर्धी अर्धी वाटी अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा असं घेतलेलं आहे. आणि हे बघा, मी दोन ते तीन चमचे असं दही टाकलेलं आहे. हे दही टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि अर्धी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. छान असं फेटून घेत आहोत. एकाच दिशेने असं फेटलं जात आहे आपलं. हे बघा, अशा पद्धतीने फेटून घेत आहोत. आणि परत आपण एक वाटी पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आपण रवा टाकलेला आहे. रवा टाकल्यामुळे तो रवा असा फुलतो, त्याच्यामुळे आपण इथे आधी सगळ्यात आधी आता मीठ टाकून घेतलेलं आहे. ए हळद सॉरी हळद टाकून घेतलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. त्याच्यात आपण एक वाटी एक वाटी पाणी टाकणार आहोत परत त्याच्यामध्ये आपल्याला. तर हे बघा, हे एक वाटी आपण पूर्ण पाणी एक वाटी हळूहळू आपण असं एकाच साईडने हे करून आणि त्याला असं हे फेटून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण इथे फेटून घेतल्यानंतर पाच एक मिनटं अशा फेटल्यानंतर जेवढं पाणी काढलेलं आहे आपण एक एक वाटी म्हणजे मला जवळजवळ दीड वाटी पाणी लागलेलं आहे. हे मी एक वाटी पाणी ओतलेलं आहे आणि अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने आपण इथे जे आहे तर अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा, डाळीचं पीठ आणि हळद अशा पद्धतीने आपण इथे हे सगळं करून घेतलेलं आहे. बॅटर तयार करून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे आता तिथे पाणी टाकल्यामुळे रवा असा फुलून जात असतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलीच की एक वाटी आपण आणि अजून थोडंसं म्हणजे अर्धी वाटी असं दीड दीड वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे हा तयार झालेला आहे. हे पूर्ण अशा पद्धतीने आपण फेटून घेतलेलं आहे. फेटल्यानंतर आपल्याला ते पाच ते दहा मिनटं आपण इथे हे झाकून ठेवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला इथे हे झालेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने दहा मिनटं झाकून ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आपल्याला हा बेकिंग सोडा आपण एक चमचा हा बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर असं छान पीठ असं फुलून जातं. बघा, अशा पद्धतीने हे पीठ असं फुलून गेलेलं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने आपण परत एकदा त्या बेकिंग सोडा टाकल्यानंतर असं फेटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण असं फेटून घेतलेलं आहे.
मी एका बाजूला इडलीचा कुकर, परत मीठ टाकलेलं आहे, आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलीच की एका बाजूला आपण इडलीचा कुकर गरम करायला ठेवलेला आहे, तर त्याच्यात आपल्याला ह्या जे ढोकळे आहे ते वाफवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण फेटून घेतलेलं आहे. फेटल्यानंतर बघा अशा पद्धतीने मी आता आपण एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे आणि तेल टाकून ते पूर्ण हाता असं पूर्ण त्या भांड्याला आपण कव्हर करून घेणार आहोत. आणि त्याच्यात आपण जे बॅटर केलेलं होतं हे बघा अशा पद्धतीने हे सगळं असं आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्याच्यात ठेवून टाकलेलं आहे. आणि मी तुम्हाला म्हटलीच की इडलीचा कुकर जो होता तो वाफवायला ठेवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण हा इडलीचा कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात पाणी टाकलं आहे, त्याच्यात रिंग ठेवलेली आहे आणि आता आपल्याला त्या रिंगवर हे भांडं ठेवायचं आहे. तर दहा मिनटं बघा हे पाणी थोडं गरम होत आहे. पाणी गरम झालेलं आहे आणि आपण ते भांडं त्याच्यात ठेवलेलं आहे आणि दहा मिनटं आपण हा इडलीच्या कुकरमध्ये हे वाफवून घेणार आहोत ढोकळे. छान असे रवा रवा आणि डाळीच्या पिठाचे ढोकळे असे छान असे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात दोन चमचे साखर टाकणार आहोत आणि ती साखर पगळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे साखर पगळून घेणार आहोत. दोन चमचे टाकलेले आहे आणि हे बघा अशा पद्धतीने दहा पंधरा मिनिटात आपले ढोकळे तयार झालेले आहेत. तर आता आपण त्याचे मध्ये असे हे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने खूप स्पंजी असे हे ढोकळे तयार झालेले आहेत. अगदी पटकन होतात आणि अगदी काही सा आपल्या जे घरातलं साहित्य असतं त्याच्यातच आपल्याला हे ढोकळे होतात आणि अगदी सोप्या पद्धतीचे आहेत. हे बघा आपण जे साखरेचं पाणी केलेलं होतं ते आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत.
पूर्ण जेवढं वाटीभर पाणी केलेलं आहे तेवढं आपण त्याच्यात टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर इकडे एक फोडणीला पॅन घेतलेला आहे, त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. पॅनमध्ये आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकून घेतलेली आहे आणि दोन मिरच्या टाकणार आहोत. अशा बघा अर्ध्या अर्ध्या तोडून दोन मिरच्या टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे दोन मिरच्यांचे असे मध्ये कापून आणि इथे दोन मिरच्या टाकणार आहोत. हे बघा आपण आता ती गॅसवर अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरून आपण अशा पद्धतीने ही फोडणी टाकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीचे तुम्हाला मी ढोकळे सांगितलेले आहेत. पटकन आपल्याकडे जे साहित्य असतं त्याच्यात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे पटकन होणारे हे ग ढोकळे खूप छान येतात, टेस्टला खूप छान आहे. बघा खूप स्पंजी ढोकळे आलेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीचे आहेत, अगदी छान झालेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण इथे ढोकळे केले, अगदी सुंदर आलेले आहेत आणि एकदम स्पंजी आलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक करा.